जर शासन कोणताही मार्ग पुढे उचलत असेल तर त्यासाठी अगोदर खानयाळे गाव जर वाचवायचं असेल तर गौण खनिज जे आहे ते कम्प्लिटली बंद झालं पाहिजे. शिवाय पर्यावरण प्रदूषण हे होतच राहणार. त्याच्यामुळे गावात असणाऱ्या जे फळबागायती शेतकरी आहेत आणि इतर शेतकरी जे आहेत त्यांच्या फळबागावरती दुष्परिणाम होतो. त्याचबरोबर या ठिकाणी असणारा आमची रहदारीचे मार्ग, मुलं कामाला जातात इथून गोवा राज्यामध्ये, त्याचबरोबर शाळेला जाणारी मुलं, आजारी असणारी माणसं, या रस्त्यामुळे आम्हाला बरंचसं नुकसान होत आहे आणि त्याचं शासन कधीही विचार करत नाही. यामुळे आम्ही या उपोषणाला बसलेलो आहोत.
भिंत फुटली मला सांगा.
घरांना तडे गेलेले आहेत या याच्यामुळे, स्फोटामुळे.
रानटी जनावर गावात
रानटी जनावरं, वाघ म्हणा, बिबटे वाघ, त्याच्यानंतर माकड, दुसरे माकड ते तांबड्या गवार गवारेडा यासारखी सगळी जनावरं ही गावात घुसलेली आहेत आणि त्यामुळे जनजीवन जे आहे ते विस्कळीत झालेलं आहे. त्यामुळे आमचा हा उपोषणाचा अट्टहास आहे.
एकच नारा, खानयाळे गावचा एकच नारा, खानयाळे गावचा एकच नारा, खानयाळे गाव वाचवा, खानयाळे गाव वाचवा, खानयाळे गाव वाचवा.
पर्यावरण प्रदूषण थांबवा, पर्यावरण प्रदूषण थांबवा.